आनंद घरी राहायला आला खरा, पण त्याला त्याच्या खोलीत पूर्वीसारखे शांतपणे राहता येत नव्हते. त्याच्या मनात सतत अनुपमाचे विचार येत होते. तिच्या सहवासातल्या 3 महिन्यांच्या आठवणी त्या खोलीत विखुरल्या होत्या. त्यामुळे आनंदला अस्वस्थ व्हायला होत होते. शेवटी त्याने खालच्या मजल्यावर असलेल्या गिरिजाच्या खोलीत राहायला जायचे ठरवले. गिरिजाच्या लग्नानंतर ती खोली रिकामीच होती. आनंदने गिरिजाचे सगळे सामान आवरल्यानंतर त्याचे सामान खाली आणून लावायला सुरुवात केली. सामान लावताना एका टेबलच्या ड्रॉवरला चोर कप्पा असल्याचे त्याच्या लक्षात आले. कुतूहलाने त्याने तो कप्पा उघडला तर त्याला त्यात एक पांढरा कागद दिसला. त्याने तो कागद उघडला तेव्हा त्याला ते एक पत्र असल्याचे लक्षात आले. पण हे पत्र एवढे लपवून का आणि कोणी ठेवले असेल असा विचार त्याच्या मनात आला. त्याने ते पत्र वाचायला सुरुवात केली आणि ते पत्र वाचून त्याला धक्काच बसला, कारण ते पत्र एका विजय नावाच्या मुलाने गिरिजाला लिहिले होते आणि ते साधे सुधे पत्र नसून प्रणय पत्र होते. हे पत्र तिच्या नवऱ्याचे नक्कीच नव्हते. त्या पत्रातून त्या दोघांचे अनैतिक संबंध असल्याचे स्पष्ट होत होते. तो मुलगा गरीब असल्याने गिरिजाचे त्या मुलावर प्रेम नव्हते, पण जेवढी जमेल तेवढी मजा करून घ्यायची आणि लग्नानंतर एकमेकांना ओळखही दाखवायची नाही असे त्या दोघांचे ठरले होते. हे त्या पत्रावरून आनंदला समजले. आपली बहीण एवढ्या खालच्या थराला गेली असेल हे त्याला खरेच वाटत नव्हते. आपल्या सोवळे ओवळे पाळणाऱ्या आईच्या घरात हे कसे शक्य आहे? याबद्दल आईला माहीत असेल का? माझ्यापासून या सगळ्या गोष्टी का लपवण्यात आल्या? असे अनेक प्रश्न त्याला पडले. इतक्यात राधक्का त्याला जेवायला बोलवायला आल्या. आनंदने त्यांना ते पत्र वाचायला दिले. त्याला खात्री होती की राधक्कांनाही याबद्दल काहीच कल्पना नसणार. पण ते पत्र वाचून राधक्कांनी एक निश्वास टाकला व म्हणाल्या, आता मागच्या गोष्टी घेऊन काय करायचंय? आता गिरिजेचे चांगले चालू आहे, त्यामुळे या गोष्टी सोडून द्यायला हव्यात. आईला याबद्दल सगळे माहीत आहे हे ऐकून आनंदला अजून मोठा धक्का बसला. आई म्हणाली की जेव्हा तिला याबद्दल कळले तेव्हा खूप उशीर झाला होता आणि म्हणूनच तिने घाईघाईत गिरिजाचे लग्न लावून दिले. गिरिजाच्या या प्रकरणाबद्दल अजून कोणाकोणाला माहीत होते असे विचारल्यावर राधक्का म्हणाल्या, मला आणि अनुपमालाही माहीत होते. अनुपमाचे नाव ऐकल्यावर आनंदला तिची एक वेगळीच बाजू दिसली. खरे तर अनुपमा जेव्हा तिच्यावर कठीण परिस्थिती ओढावली होती तेव्हा आनंदला गिरिजेच्या प्रकरणाबद्दल पत्र लिहून कळवू शकली असती, पण तिने तसे काही केले नव्हते. आपण अनुपमाला तिच्या शरीरावर पडलेल्या एका पांढऱ्या डागासाठी सोडून दिले, पण इथे तर आपल्याच घरात चारित्र्यावर पडलेले मोठमोठे डाग सोवळ्याच्या रेशमी वस्त्राखाली झाकण्याची धडपड सुरू होती. चारित्र्यहीन गिरिजाचा संसार सुखात सुरू होता. तिला चांगला नवरा मिळाला होता, मातृत्व लाभले होते, समाजात सन्मानाने ती जगत होती. या उलट सच्चरित्र असलेल्या अनुपमाचा संसार मात्र उद्ध्वस्त झाला होता.
तिला नवऱ्याच्या घरातून बाहेर काढले होते. नवऱ्याने टाकली म्हणून नको नको ते तिला लोकांकडून ऐकावे लागत असेल. अशा परिस्थितीत अनुपमा कशी जगत असेल या विचारानेच आनंदच्या अंगाचा थरकाप उडाला. तिची काही एक चूक नसताना तिच्यावर ओढावलेल्या या परिस्थितीला फक्त आपणच जबाबदार आहोत. हा सगळा विचार आपण त्याच वेळेला करायला हवा होता. पण अजूनही वेळ गेलेली नाही. मी आत्ताही जाऊन अनुपमाला माझ्याकडे बोलावले तर ती नक्कीच येईल. कदाचित तिचा राग लगेच जाणार नाही, पण आपण तिची समजूत काढू. ती नक्कीच आपल्याकडे परत येईल. या विचारानेच आनंदच्या मनाला उभारी आली. त्याने राधक्काला सांगितले की तो आत्ताच अनुपमाच्या घरी जाऊन तिला घेऊन येणार आहे. अनुपमा मुंबईला आल्यावर एकदाही तिच्या घरी गेली नव्हती. तिला जावेसे वाटलेही नव्हते. पण न चुकता वडिलांना दर महिन्याला 300 रुपये ती पाठवत होती. अनुपमाने कधीही वडिलांना पत्र लिहून तिच्या इथल्या सुखदुःखांबद्दल कळवले नव्हते. शामण्णांना तिची काळजी वाटायची. कधी ना कधी आनंदचे मन बदलेल व ते तिला घेऊन जातील अशी आशा ते अजूनही धरून होते. नवऱ्याने सोडलेली पत्नी म्हणजे माहेरचा कलंक अशा विचारांचे शामण्णा नेहमी तिला पत्र लिहून सांगायचे की तू आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाली असलीस तरी जेव्हा आनंद तुला बोलावून घेतील तेव्हा आडेवेडे न घेता तू त्यांच्या घरी जा. सासरच्या माणसांवर राग धरण्याचा आपल्याला हक्क नाही. शामण्णांची अशा अर्थांची पत्र वाचून अनुपमाला खूप राग यायचा. पण एके दिवशी अचानक शामण्णा गेल्याची तार आली. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूला थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपण सुद्धा जबाबदार आहोत असा विचार येऊन तिच्या डोळ्यातून अश्रू आले. पण त्यानंतर ती कधीही रडली नाही. मायेचा शेवटचा धागा शिल्लक होता तोही त्या दिवशी तुटला. शामण्णांच्या दिवस कार्याला सुद्धा अनुपमा गावी गेली नव्हती. आता वडीलच नव्हते तर जाऊन तरी काय करणार? पण त्यांचे दिवस कार्य करण्यासाठी 1000 रुपये तिने सावक्कांना पाठवून दिले. आश्चर्य म्हणजे त्यानंतर सावक्कांचे 4 पाणी पत्र अनुपमाला आले, ज्यात त्यांनी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. आतापर्यंत त्यांनी तिला जी वागणूक दिली होती त्यासाठी तिची माफी मागितली होती. त्या आता नंदा आणि वसुधाला घेऊन भावाकडे कायमच्या राहायला जाणार आहेत. तिथे त्यांचा भाऊ मुलींच्या लग्नासाठी स्थळ शोधायला मदत करणार आहे. शेवटी तुझ्या वडिलांनंतर तुझ्या बहिणींची जबाबदारी तुझ्यावर आहे, त्यामुळे वडील नसले तरी महिन्याला पैसे पाठवायला विसरू नकोस, असे त्यांनी लिहिले होते. ज्या अनुपमाला शिव्याशाप दिल्याशिवाय, रडवल्याशिवाय घरी जेवायला मिळत नव्हते, तिलाच आता मोठं मन करून झालं गेलं ते विसरून जायचा उपदेश दिला जात होता, कारण आता ती मिळवती झाली होती. पत्र वाचून अनुपमाला किळस आली, पण एवढे होऊनही तिने वडिलांच्या मागे घराची जबाबदारी नाकारली नाही. दर महिन्याला ती सावक्कांना 200 रुपये पाठवू लागली, पण त्यांना पत्र लिहिण्याचे तसेच जाऊन भेटण्याचे तिने टाळले. आनंद आज पहिल्यांदा त्याच्या सासूरवाडीला अनुपमाची समजूत काढून तिला घरी घेऊन यायला निघाला होता. पत्र लिहिण्यापेक्षा प्रत्यक्षात जाऊन अनुपमाला भेटायचे असे त्याने ठरवले होते. आनंदला शामण्णांचे घर माहिती नसल्याने तो थेट शाळेत त्यांची चौकशी करायला गेला. पण तिथे गेल्यावर त्याला समजले की बऱ्याच वर्षांपूर्वी शामण्णांची बदली तालुक्याच्या गावी झाली होती. तालुक्याला गेल्यावर त्यांच्यातले कोणी कधीच इथे फिरकले नसल्याने त्यांच्याबद्दल कोणाला काही माहिती नव्हते. आनंद ते ऐकून निराश झाला. त्याने तालुक्याचे नाव विचारले व तो तिथे जायला निघाला. तालुक्याला पोहोचेपर्यंत त्याच्या मनात वेगवेगळे विचार येत होते. शामण्णांना आपल्याला पाहून काय वाटेल? त्यांना बरे वाटेल की आपला तिरस्कार वाटेल? अनुपमा आपल्याबरोबर यायला तयार होईल का? ती कदाचित सुरुवातीला रागवेल, पण आपली चूक झाली आहे हे मान्य करून तिची माफी मागू आणि तिची समजूत काढू असे त्याने ठरवले. तालुक्याची शाळा जसजशी जवळ येऊ लागली तसतशी त्याची छाती धडधडू लागली. पण इथल्या शाळेत क्लार्ककडे चौकशी केल्यावर त्याला शामण्णा आता या जगात नसल्याचे समजले. तसेच त्यांची बायको मुलींना घेऊन मिरज जवळच्या कुठल्याशा खेड्यात माहेरी राहायला गेल्याचे समजले. म्हणजे अनुपमा सावत्र आईच्या माहेरी राहते असे त्याने त्या क्लार्कला विचारले. यावर त्यांच्या मोठ्या मुलीला अनुपमाला कोड झाला होता, त्यामुळे ती आधीच घर सोडून निघून गेली होती. तिने गाडीखाली जीव दिल्याचेही काही जण म्हणत होते, पण खरे खोटे आपल्याला काही माहीत नाही. घरचा विषय काढला की शामण्णांच्या डोळ्यात लगेच पाणी उभे राहायचे. त्यामुळे आम्ही कधी त्यांच्याकडे या बाबतीत जास्त चौकशी केली नाही असे त्या क्लार्कने सांगितले. हे सगळे ऐकून आनंदचे डोके बधीर झाले. त्याची सगळी आशा संपली. आता एवढ्या मोठ्या जगात आपण अनुपमाला कसे शोधायचे आणि मुख्य म्हणजे ती जिवंत आहे की नाही हे सुद्धा त्याला कळायला मार्ग नव्हता. अनुपमाच्या जीवनाची आपल्यामुळे अशी दुर्दशा झाली. लोक काय म्हणतील, आपल्या प्रतिष्ठेला कलंक लागेल अशा क्षुल्लक विचारांमुळे आपण अनुपमाला मृत्यूच्या दारापर्यंत लोटले. आपण असे करायला नको होते. पश्चातापाने आनंदचे डोळे पाण्याने भरले. आपल्या या चुकीला क्षमा नाही. आता आपल्याला आयुष्यात कधीतरी मनशांती मिळेल का असा विचार त्याच्या मनात आला. सत्या काविळीच्या आजारातून उठला ते एक वेगळाच तरुण होऊन. अनुपमाच्या आयुष्याविषयी कळल्यावर त्याचा तिच्याबद्दलचा आदर अजूनच वाढला होता. तो एकदा वसंतला म्हणाला, अनुपमाचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. तिच्याकडे बघितले की जाणवते की तिच्या दुःखांपुढे, वेदनांपुढे आपले दुःख काहीच नाही. तिला सर्वार्थाने समजून घेऊन तिचा जीवनसाथी म्हणून जो स्वीकार करेल तो खरोखरच नशीबवान असेल. अनुपमाने वसंतला चिठ्ठी पाठवून आज संध्याकाळी 6 वाजता भेटायला बोलवले होते. काही गोष्टी सगळ्यांपुढे बोलता येत नाहीत, कधी कधी अर्थाचा अनर्थ होऊ शकतो असे त्यात लिहिले होते. अनुपमाची चिठ्ठी वाचताना वसंतला सत्या तिच्याबद्दल जे बोलला होता ते आठवले. अनुपमाने असे आपल्याला एकटेच का बोलावले असेल?
याचा तो विचार करत होता. वसंतच्या मनात आता उत्सुकता निर्माण झाली. संध्याकाळी बांद्र्याच्या समुद्रकिनाऱ्यावर ते दोघे भेटले. अनुपमा बोलू लागली, डॉक्टर, माझे एक छोटे स्वप्न आहे आणि ते फक्त तुम्ही मदत केली तरच पूर्ण होऊ शकेल. वसंतला काही समजले नाही. अनुपमा म्हणाली, तुमच्या मेडिकल इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये काही करमणुकीचे कार्यक्रम ठेवले जाणार असल्याचे आणि ते टाटा थिएटरमध्ये सादर केले जाणार असल्याचे मी ऐकले. फार वर्षांपासून स्वप्न वासवदत्ता हे नाटक टाटा थिएटरमध्ये सादर करण्याची माझी इच्छा आहे. तुमचे एक खास पेशंट मोजवानी साहेब या कॉन्फरन्सचे सदस्य असल्याचे मला सत्याकडून समजले. मी तुमचा वशिला लावायला सांगत नाहीये. त्यांना फक्त एकदाच आमचे नाटक पाहायला घेऊन या. त्यांना जर आवडले आणि आमचे नाटक या कॉन्फरन्ससाठी निवडले तर आमच्या ग्रुपलाही खूप अभिमान वाटेल. अनुपमा फार उत्साहाने बोलत होती. वसंतचा मात्र उत्साह मावळला होता. पण तरीही मी प्रयत्न करेन असे तो मनापासून तिला म्हणाला. वसंतला अनुपमाविषयी आता प्रेम वाटू लागले होते. अनुपमालाही कदाचित आपल्याबद्दल तशा काही भावना असतील आणि म्हणूनच तिने आज आपल्याला असे एकांतात भेटायला बोलावले असेल असे त्याला वाटले होते. पण तसे काहीच नव्हते. शेवटी वसंतनेच तिला याबद्दल विचारायचे ठरवले. तो अनुपमाला म्हणाला, माझेही तुमच्याकडे एक काम होते. अनुपमाने आश्चर्याने कुठले काम असे विचारले. वसंत म्हणाला, मी मुंबईला येऊन वैद्यकीय शिक्षण घेतले. प्रत्यक्ष कामाचाही बराच अनुभव घेतला. पण माझे खेड्यात जाऊन तिथे हॉस्पिटल काढण्याचे स्वप्न अजून अपूर्णच आहे. थोडे थांबून तो म्हणाला, अनुपमा, माझ्या पुढच्या जीवनात माझ्या खेड्यातल्या घरात खेड्यातल्या गरीब गावकऱ्यांची सेवा करण्यात तुम्ही मला साथ द्याल का? अनुपमाला हे सगळे अनपेक्षित असल्याने ती अवाक होऊन वसंतकडे पाहू लागली. वसंतबद्दल तिने कधीच असा विचार केला नव्हता. तिच्या डोळ्यांसमोरून अनेक घटना तरळून गेल्या. वसंत तिच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहत होता. समोरची अनुपमा त्याला महाश्वेता अनुपमा दिसत नव्हती. बुद्धिवान, धैर्यवान अनुपमाही दिसत नव्हती. केवळ मनाने आणि हृदयाने श्रीमंत असलेली, सतत हसतमुख राहून सर्वांना आनंद वाटणारी अनुपमा त्याच्यासमोर उभी होती. ही अनुपमा आता आपल्या हातातून निसटली तर दुसरी अनुपमा कुठून मिळणार असे त्याला वाटले. अनुपमा मोकळेपणाने हसली. तिच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब उघडले. तिने डोळे पुसले आणि तिच्या कानामागे नुकताच उमटलेला कोडाचा डाग दाखवत ती म्हणाली, डॉक्टर, तुम्हाला माझ्याबद्दल काय माहीत आहे? हा कोडाचा डाग आहे. आणखी काही दिवसातच माझा संपूर्ण चेहरा कोडाने भरून जाईल. तेव्हाही तुम्हाला माझ्याबद्दल याच भावना असतील का? वसंत म्हणाला, मला सत्याकडून तुमच्याबद्दल सगळे समजले आहे. मला तुमच्या भूतकाळात काहीही रस नाही. मी तुमच्या बाह्य सौंदर्यावर नाही तर तुमच्या मनाच्या सौंदर्यावर प्रेम करतो. मी डॉक्टर आहे आणि या रोगाबद्दल मला पूर्ण कल्पना आहे. मानवी शरीर म्हटले की कुठला ना कुठला रोग हा असणारच. तसाच हा रोग आहे.
उद्या कोड तुमच्या संपूर्ण शरीरावर पसरू शकतो याची मला पूर्णपणे कल्पना आहे. या सगळ्याचा मी नीट विचार केला आहे. अनुपमाने विचारले, तुमचे ठीक आहे, पण तुमच्या नातेवाईकांचे काय? वसंतने सांगितले की त्याला कोणीही नातेवाईक नाहीत. त्याचे आई वडील होते ते आता या जगात नाहीत. शिवाय त्याला कोणी भावंडही नाहीत. आणि लोकांचे म्हणाल तर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्याचा माझा स्वभाव नाही. पुढे वसंत म्हणाला, अजून 2 महिन्याने तो गावाला कायमचा जाणार आहे. तुम्ही 1 महिना नीट विचार करा आणि मग मला तुमचा निर्णय सांगा. अनुपमा वसंतला म्हणाली, तुम्ही सुद्धा नीट विचार करा. भावनेच्या भरात घेतलेला निर्णय पुढे जाऊन तापदायक ठरू शकतो. शेवटी महिन्याभराने भेटायचे असे दोघांचे ठरले. मी मोजवानीशी बोलून काय होतंय ते तुम्हाला कळवतो, असे म्हणून वसंत तिथून निघाला.